नागपूर येथे पार पडलेल्या एअर पिस्टल शूटिंग स्पर्धेत नांदगाव खंडेश्वरची रहिवासी असलेली जानवी विद्याधर मानतकर या विद्यार्थिनीने मुलींपैकी चारही वयोगटात प्रथम क्रमांक पटकावीत महाराष्ट्राची सुवर्णकन्या होण्याचा मान प्राप्त केला. अथक परिश्रम आणि प्रचंड मेहनतीच्या जोरावर राज्यस्तरीय मुलींच्या एअर पिस्टल शूटिंग स्पर्धेत जान्हवीने संपूर्ण महाराष्ट्रातून मुलींपैकी सब यूथ वयोगट, ज्युनियर वयोगट, सिनियर वयोगट या चारही वयोगटात उत्कृष्ट कामगिरी करीत प्रथम क्रमांक पटकावून इतिहास रचला. दीड वर्षापासून जान्हवी मानतकर वाशिम रायफल क्लबच्या शूटिंग रेंजवर प्रचंड मेहनत घेत आहे. अत्यंत कमी कालावधीत जान्हवीने यश संपादन केले आहे. या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी विदर्भ न्यूजसोबत बोलताना जान्हवी म्हणाली की, मला जे यश प्राप्त करता आले त्यामागे वाशिम रायफल क्लबचे सचिव व माझे प्रशिक्षक प्रल्हाद आडणे सरांची प्रचंड मेहनत आहे. त्यांनी मला पिस्टल शूटिंगचे यशस्वी धडे दिले. याच्या जोरावर मी मुलींच्या चारही वयोगटात प्रथम क्रमांक प्राप्त करू शकली आणि भविष्यातही मला खूप मोठी कामगिरी करायची आहे. प्रल्हाद आडणे सरांचं योग्य मार्गदर्शन आणि आई वडिलांचं पाठबळ हेच माझ्या यशाचं गमक आहे.
नागपूर येथे झालेल्या एअर पिस्टल शूटिंग कॉम्पिटिशनमध्ये मला फोर इव्हेंटमध्ये प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल याचे सगळे श्रेय माझे प्रशिक्षक प्रल्हाद आळणे सर यांना जाते, कारण त्यांनी करून घेतलेले कठीण परिश्रम आणि मेहनतीच्या जोरावर मला हे यश प्राप्त झाले आहे. आणि समोर चालून भविष्यात मला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन यश प्राप्त करायचे आहे. Thank you.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.